सो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कोकणाच्या या प्रवासात तुमचा स्वागत आहे. हा आपला दुसरा भाग जो आपण चालू केला होता पहिल्या भागात, ते एक होतं घाटाचं. मी तुम्हाला कोकणातल्या घाटाचं, खरंच कोकणातले रस्ते एवढे खराब असतात का दाखवायला, तर बघा कोकणाच्या प्रवासाच्या या भागात तुमचं स्वागत आहे. माझं गाव तसं सावंतवाडी आहे, त्यामुळे मी कोकणाच्या अगदी लास्ट टोकापर्यंत जातो. त्यामुळे लोकांना वाटतं की कोकणातले रस्ते खूप खराब आहेत, पण हे बघून तुम्हाला वाटलं असेल की कोकणातले रस्ते तेवढे असे खराब नाहीत. तर इथून तरी बघायला गेलं तरी जिथून आपण प्रवास करतो आहे तिथून तरी दोनशे किलोमीटर माझं गाव होतं. आणि या भागात कंटेनर हे असतातच, पण ह्या प्रवासात जात असताना म्हणजे आम्ही गेलो होतो गणपतीच्या वेळेला. तर गणपतीच्या वेळेला जाताना काय झालं होतं ते म्हणजे कशेडी बोगद्यात. कशेडी बोगद्यात एक खतरनाक किस्सा झाला होता. म्हणजे अक्षरशः त्यावेळी काही झालं असतं. हे तुम्हाला बघण्यासाठी पुढे लास्टपर्यंत बघावं लागेल, मध्ये काय झालं होतं आणि आमच्या रिॲक्शन कशा होत्या त्या नक्की बघा, पुढे बघत राहा. कोकणातला बघायला गेला तर हा एक खूप मोठा प्रोजेक्ट होता, जो म्हणजे कशेडी घाटाचा. खूप असा चांगला केलेला आहे, त्यामुळे खूप असे घाटाचे रस्ते न करता आपण डायरेक्टली इकडनं जाऊ शकतो. तरीही आपण बघूयाच. निसर्गरम्य असं सुंदर माझं ते कोकण म्हणतात ना, ते खरंच आहे. आम्हाला तर माहितीच आहे, कारण आम्ही एवढ्या वर्षांपासून कोकणात जातो आहे. जे नाही गेले कधी कोकणात त्यांनी नक्की जावा. नक्की मुंबई पुणे करण्यापेक्षा एन एच सिक्स्टी सिक्सने जावा. हा थोडे रस्ते खराब आहेत पण ठीक आहे, तरी पण हे जे दृश्य आहे ते तुम्हाला कोकणात सोडून कुठे भेटू शकतं का? असं हिरवगार निसर्गरम्य म्हणा. रस्तेही चांगले होत आलेत, होतील पण चांगले, अजूनही चांगले होतील म्हणा. तुम्ही इकडनं जर कोकणात फिरत असाल तर तुम्हाला काही टक्के भाग हा खराब रस्त्यांचा भेटेल, जसं संगमेश्वर, लांजाला वगैरे थोडाफार भाग आहे जो अजूनही होतो आहे. पण जो खूप सारा भाग आहे तो अजूनही चांगला आहे, म्हणजे तुम्ही प्रवास चांगल्यापणे करू शकता. आता मी एवढा वेळाला माझ्या गावी जातो, मला नाही म्हटला तरी एक सगळे स्टॉप्स करून, माझी गाडी वॅगनर असल्यामुळे सी एन जी लागतो, सो अराऊंड मला अकरा तास लागतात घरी पोचायला. माझं गाव सावंतवाडीत बांद्या दोडामार्ग तालुका म्हणतात तिकडे आहे, जिल्हा सिंधुदुर्ग. तर कशेडी घाटात, कशेडी घाटाची गोष्टच हे, आणि हे पहिल्यांदाच झालं होतं असं काही ब्लँक झालो होतो ऑलमोस्ट. बघा, नक्की बघा.
येताना दोन्ही टनल चालू होते आणि रिटर्न जाताना एकच टनल चालू होतं. किती किलोमीटर आहे हा? एक किलोमीटर.
माहिती बघा ते रस्ता लांब नाही सर, इकडनं रस्ता पकडला की सरळ.
चल.
ॲक्च्युली जो किस्सा झाला होता तो थोडा लांब आहे, पण कशेडी बोगद्याचा आहे. तर नक्की बघा, बघत राहा, कळेलच तुम्हाला कसं झालं होतं ते. अचानकपणे असं होणं एक कार चालवण्याला माहिती आहे कसं होतं ते. तो सोडता लाईट काय
बापरे बाप.
याला काय आलं माझ्या शाळेला
यायला ह्यांच्या लाईट गेली, पण हे काय फालतूगिरी.
लाईट गेली.
स्पीड मध्ये असतं तर काय झालं असतं? समोरचं का दिसत नाही काळोखात.
कळालं तुम्हाला काय झालं होतं ते? अचानकपणे टनलमधली लाईटच गेली होती. माहीत नाही काय रिझन होतं, पण ज्या रिॲक्शन होत्या त्या खतरनाक होत्या. आणि याच्यानंतरच्या रिॲक्शन
सकाळ झाली ना, त्या लोकांनी लाईट बंद केली आहे.
अरे असं कसं, टनल मध्ये लाईट कंटिन्यू असते. तुमच्या काय बापाला बिल भरायला लागतंय का?
<clears throat> सगळा पूर्ण अंधार झाला होता. हा दोन मिनटासाठी मी घाबरलो होतो काय झालं म्हणून, पण नशिबाने आम्ही तेवढ्या स्पीडमध्ये नव्हतो. आणि माझी बायको म्हणाली अशी की जर चुकून आम्ही स्पीडमध्ये असलो असतो तर काय झालं असतं. नशिबाने आम्ही कमी स्पीडमध्ये होतो आणि काय झालं नाही असं बघायला गेलं तर, पण असं नाही व्हायला पाहिजे होतं.
आणि या बोगद्यातून बाहेर पडल्यावर परत असं आपण एका निसर्गरम्य रस्त्यावरती बाहेर पडलो. हां, आणि हा असाच किस्सा होता कशेडी घाटातला. पुढच्या काही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला अजूनही रस्त्यांचा व्हिडिओ दाखवत राहीन. नक्की बघत राहा, सबस्क्राईब करा आणि enjoy the mountains in Konkan.
I wanna try the fate. I wanna stay, stay, stay. I wanna try the fate. Stay.